Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण धक्कादायक शाळेची घंटा 5 वाजेची, पण विद्यार्थी घरी पोहोचतात रात्री 8 वाजता. शिक्षण मंत्री, परिवहन मंत्री आपली मुलंही करणार का ही तारेवरची कसरत? एसटी महामंडळाच्या कळवण आगारातील भोंगळ कारभार चव्हाट्यावर. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील मडगाव खुर्द या छोट्याशा गावातील विद्यार्थी आज शिक्षणासाठी रोज अक्षरशः तारेवरची कसरत करत आहेत. शाळेची घंटा सकाळी वाजते खरी, पण या चिमुकल्यांचा दिवस कधी सुरू होतो, कसा संपतो याची कोणीही विचारपूस करायला तयार नाही. मडगाव खुर्द ग्रामपंचायत परिसरातून गडोरे येथील आश्रमशाळा व जिल्हा परिषद शाळेत सुमारे 100च्या आसपास विद्यार्थी शालेय शिक्षण घेण्यासाठी ये जा करतात. दररोज सकाळी 9 वाजता गावातून निघणारी एसटी बस मिळवण्यासाठी विद्यार्थी शालेय पिशवी खांद्यावर टाकून थांब्यावर उभे राहतात. शाळा सुरू होईपर्यंत 3-3 तास या लहानग्यांना रस्त्यावर ताटकळत उभे राहावे लागते. संध्याकाळी शाळा सुटते 5 वाजता, पण बस मात्र गावात येते रात्री 8 वाजता. अशा परिस्थितीत घरची वाट धरताना मुलांच्या पायाखाली चिखल, अंधार, दरीखोऱ्यातून जाणारी अरुंद पायवाट आणि वरून वन्य प्राण्यांचा धोका ही रोजची जीवघेणी लढाई या चिमुकल्यांच्या वाट्याला येते. पालकांनी कळवण आगारातील एसटी महामंडळाचे आगार व्यवस्थापक राहुल बोरसे यांच्याकडे कितीतरी वेळा तोंडी व लिखित मागण्या केल्या. 28 ऑगस्टलाही ग्रामपंचायतीकडून अधिकृत पत्र देण्यात आले, पण या मी रजेवर आहे, सांगतो, करतो, लवकरच होईल या दिलासापलीकडे काहीच घडले नाही. 16 सप्टेंबरला तर पालकांनी संध्याकाळपासून रस्त्याकडे नजरा लावून आपल्या मुलांची प्रतीक्षा केली. मुलं सुरक्षित घरी परतली तरच जीवात जीव येईल या चिंतेत गावकऱ्यांनी व्याकुळ नजर बसच्या दिशेने लावली होती. शेवटी रात्री 8 वाजता जेव्हा बस गावात शिरली तेव्हा पालकांनी सुटकेचा निश्वास टाकला. गावकऱ्यांचा सवाल आहे, शिक्षण मंत्री, परिवहन मंत्री यांच्या मुलांना जर असाच त्रास सहन करावा लागला असता तर त्यांनी याकडे इतके दिवस डोळेझाक केली असती का? आमच्या मुलांचे शिक्षण, त्यांचा जीव धोक्यात घालून सरकार किती दिवस दुर्लक्ष करणार? जर ही दुरावस्था सुधारली नाही तर लवकरच कळवण आगारात जनआंदोलन पेटवण्याचा इशारा कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील ग्रामस्थांनी दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.